नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. संध्याकाळच्या वेळी जेवण बनवायचा कंटाळा आला म्हणजे तीस तीस चपाती भाजी बनवायचा कंटाळा आला तर एकच पदार्थ सुचतो, तो म्हणजे मसाले भात. पण तोच मसाले भात जर आपण वेगळ्या पद्धतीने बनवला तर किती भारी ना. चला तर मग बनवूया आज वांगी भात. हा चमचमीत वांगी भात तुम्हाला नक्की ट्राय करायला पाहिजे. तर वांगी भात बनवण्यासाठी इथे मी चार पाच वांगी घेतली आहेत. एका वांग्याचे दोनच काप करून घेतलेत. तर तुम्ही आपण भाजीला ब भाजी करताना कसे चार भाग करतो तसे तुम्ही करू शकता. त्यानंतर इथे मी दोन वाटी तांदूळ घेतला आहे. हा बासमती तुकडा तांदूळ आहे, तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आणि पाणी काढून आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर एक छान वाटण तयार करून घ्यायचं. त्यामध्ये मी ओलं खोबरं, मिरची आणि लसूण घेतला आहे. ही मस्त मी बारीक करून घेतलेलं आहे. चला आता फोडणीची तयारी करूया. तर मी भात कुकरमध्ये बनवते आहे, तुम्ही कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. तेल घालायचं, तेल गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की जिरे घालायचे, चिमूटभर हिंग घालायचं आणि भरपूर असा कढीपत्ता घालायचा. हे सगळं छान तडतडलं की याच्यामध्ये मी खडे मसाले घालणार आहे. तमालपत्र, लवंग, वेलदोडे, मिरी आणि स्टारफूल, जे काही खडे मसाले असतील ते तुम्ही घाला. त्याच्यामुळे खूप छान असा फ्लेवर येतो भाताला. त्या त्यासोबतच एक वाटी उभा चिरलेला कांदा घातलेला आहे मी. कांदा छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला सोनेरी रंगापर्यंत किंवा काळा होईपर्यंत परतवून घ्यायचा नाही आहे, फक्त मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा. मग त्याच्यामध्ये तयार करून घेतलेलं खोबरं, लसूण आणि मिरचीचं वाटण घालायचं आणि छान मस्त परतवून घ्यायचं आहे. तर त्यासोबतच ख पावडर मसाले घालायचे. मी याच्यामध्ये धने पावडर, गरम मसाला, हळद आणि तिखट घातलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आणि मसाले मस्त छान परतवून घ्यायचे मिनिटभर. मसाले परतले की याच्यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक चिरलेला लाल टोमॅटो घालायचा आहे. तर टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत आपण परतवून घ्यायचा आहे. आपण सहसा मसाले भात बनवताना त्याच्यामध्ये खोबरं घालत नाही, पण आपण वांग्याची भाजी बनवताना खोबरं वापरतो ना, मग तसंच वांगी भात बनवताना आपण खोबरं घालायचं, खूप मस्त भात लागतो. टोमॅटो मऊ झाला आहे, त्याच्यामध्ये मी बारीक आपली चिरलेली वांगी घालून घेते. तर अशी अख्खी वांगी त्याचे चार भागसुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. भाजीला जसं आपण भरलं वांगं बनवताना, मसाले वांगं बनवताना कसं ब चार भाग करून घेतो ना, तसे तुम्ही करू शकता. मी इथं डायरेक्ट दोन काप करून घेतलेले आहेत वांग्याचे. वांगी परतवून झाली की आपण धुतलेला याच्यामध्ये तांदूळ घालायचा आणि तांदूळसुद्धा छान मिनिटभर आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तांदूळ परतवून झाला की याच्यामध्ये गरम पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं नाही, आपण याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर पाणी किती लागतं ते त्याच्यानुसार तुम्ही पाणी तुमचं ठरवू शकता. तर कुकरमध्ये भात बनवताना नेहमी पाणी कायम कमीच घालायचं. इथे मी दोन वाटी बासमती तांदूळ घेतला आहे, तर इथं मी याच्यामध्ये दीडच वाटी पाणी घालते आहे.
पाणी घातलं की एकदा छान मिक्स करायचं आणि आपल्याला झाकण ठेवून याला मीडियम गॅसवरती दोनच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर याला मी झाकण लावलं आहे आणि ह्याला दोन शिट्ट्या होऊन द्यायच्यात. आता दोन शिट्ट्या झाल्या की या कुकर आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आणि थंड झाल्यानंतरच उघडायचं आहे. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्या, गॅस बंद केला, तो कुकरसुद्धा थंड झाला आहे, त्यातली वाफ निघाली आहे. तर उघडून बघूयात. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असा चमचमीत मसा मसालेदार वांगी भात तयार झालेला आहे. सोबतच मी बुंदीचा रायतासुद्धा बनवला आहे, सलाड बनवलं आहे, थोडंसं तळणी तळलं आहे. माझ्या रात्रीचा जेवणाचा बेत मस्त झाला आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब.